तुमच्या दोघांमध्ये वाद मिटला आहे, परंतु माननीय न्यायालयाने तडजोड नामंजूर केली. हे असे कधी होते आणि का होते? दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये कधी होते आणि फौजदारी प्रकरणांच्या बाबतीमध्ये कधी होते, हे आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी दिवाणी प्रकरणांबाबत पाहूया. जेव्हा दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये एखादा दिवाणी दावा दाखल होतो, म्हणजे स्थावर मिळकतीच्या संदर्भात दाखल होतो किंवा जर का रक्कम वसुलीच्या बाबतीतले दावे असतील, जे जे दिवाणी स्वरूपाचे दावे आहेत त्यामध्ये तो दावा दाखल झाल्यानंतर जे विरुद्ध पार्टी असतात त्यांना त्या दाव्याची नोटीस काढली जाते. नोटीस काढल्यानंतर ते न्यायालयामध्ये हजर होतात. जर का एखाद्या दाव्यामध्ये दोनच पक्षकार असतील आणि दोन पक्षकारांमध्ये जर का आपसात तडजोड झालेली असेल तर ती तडजोड जर कायदेशीर असेल, ती तडजोड जर कायद्याच्या चौकटीमध्ये असेल तर ती तडजोड मान्य करून माननीय कोर्ट तडजोड प्रोसेसच्या आधारे तडजोड हुकुमनामा करू शकतात.